नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. आज आपल्याला एक अतिशय चांगली बातमी आलेली आहे की मीरा भाईंदर जे आहे, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या ज्या जागा आहेत तर त्याविषयी अधिकृत जाहिरात आलेली आहे. तीनशे अठ्ठावन्न पदासाठी ही जी जाहिरात आहे ना तर ती आता आलेली आहे. आता यामध्ये सत्तावीस संवर्गाचे पद आहे. प्रत्येक पदाला पगार काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे आणि कोणकोणते संवर्ग आहे, सगळी डिटेल माहिती आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. ना आता बघा, ही मीरा भाईंदरची जाहिरात आहे. यामध्ये एकवीस आठची ही म्हणजे आजची जाहिरात आलेली आहे. यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की तीनशे अठ्ठावन्न जागा ज्या आहेत तर त्या रिक्त आहेत. आपण जवळपास तीनशे साठ पासष्ट तीनशे चाळीस जागेचं आपण एकदा नोटिफिकेशन दिलं होतं, पण ठीक आहे, तीनशे अठ्ठावन्न जागा आलेल्या आहेत आणि सरळ सेवा पद्धतीने भरण्यात येणार आहे. जसं ठाण्याच्या जागा भरल्या जात जाणार आहेत, कल्याण डोंबो डोंबिवलीच्या, तर त्याच धर्तीवरती ही देखील जाहिरात आपल्याला पाहायला मिळते. तीनशे अठ्ठावन्न पदं ठीक आहे, पदं जे आहेत तर ते कमी आलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही, पण ठीक आहे. आता ही जी जाहिरात आहे तर ती आपण एकदा बघून घेऊ नेमकं काय काय आहे आणि कोणकोणते पद आहे. बघा, यामध्ये आता दिलेलं आहे नंबर एकचं पद कनिष्ठ अभियंता. कनिष्ठ अभियंता म्हणजे यासाठी तुम्हाला इंजिनिअरिंगची गरज असणार आहे. कोणतीही इंजिनिअरिंग असेल, कोणतीही नाही हा, स्थापत्य फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग असेल तर यस तेराच्या वेतन श्रेणीनुसार पस्तीस हजार चारशे ते एक एक लाख बारा हजार सत्तावीस पदं आलेली आहेत. ठीक आहे, आता या पदासाठी नेमकं आणखी दुसरं काय काय अभ्यासक्रम असतो काय काय नाही, त्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण काय आहे की नंतर डिकोड करणार आहोत. पण सध्यापुरती ही जी माहिती आहे तर कनिष्ठ अभियंता सिव्हिल इंजिनिअरिंगच्या सात सत्तावीस जागा आहे. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलच्या दोन जागा आहे, तेच पगार आहे. कनिष्ठ अभियंता इलेक्ट्रिकची एक जागा आहे. Then लिपिक टंकलेखक ग्रॅज्युएशन झालेले मुलांना ज्यांचं ज्यांचं टायपिंग झालेलं आहे तीन जागा आहे, ठीक आहे, कमी आलेल्या आहेत जागा. सर्वेवर आहे, सर्वेक्षक आहे, याचे दोन पदं आहेत. Then नळ कारागीर प्लंबरसाठी दोन जागा जा आलेल्या आहेत. Fitter I T I fitter ज्यांचं झाले असेल त्यांनी एक पद आहे. Then मिस्त्री जे आहे तर मिस्त्रीसाठी दोन पदं आहेत. पंपचालक, पंपचालक बघा आपल्याला यामध्ये सात जागा दिसत आहेत. अनुरेखक, अनुरेखक जे आहे तर यासाठी एक जागा आहे. वीजतंत्री इलेक्ट्रिशियन जे आहे I T I किंवा डिप्लोमा, डिप्लोमा कदाचित असेल यामध्ये चान्स द्यायला पाहिजे, बघूया आपण आहे की नाही, पण वीजतंत्री I T I तर नक्कीच असणार आहे, एक जागा आहे. Then कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर प्रोग्रामर एक जागा आहे. स्वच्छता निरीक्षक बघा ठाण्याला तेहतीस जागा होत्या आणि इथं आता किती पाच जागा आलेल्या आहेत. ठीक आहे. Then यंत्रचालक, यंत्रचालक जे आहेत तर त्यांच्या चौदा जागा आलेल्या आहेत. सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी यांचे सहा जागा आलेल्या आहेत. आणि अग्निशमन दलाच्या जे फायरमनची जी जागा आहे तर त्या दोनशे एक्केचाळीस आलेल्या आहेत आणि ठाण्यामध्ये पण भरपूर अशा ज्या जागा होत्या. तर आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांची मागणी आहे की सर अग्निशमनसाठी काय अभ्यासक्रम असतो काय नाही, तर M P W multipurpose worker आणि एम पी डब्ल्यू आणि हे जे अग्निशमन दल आहे या दोघांचाही आपण अभ्यासक्रम डिकोड करणार आहोत आणि यासाठी देखील आपली बॅच जी आहे तर ती येणार आहे. Then उद्यान निरीक्षक, उद्यान निरीक्षक एक पद आहे ज्यामध्ये तीन पद आहे. उद्यान निरीक्षक अगदी छोटंसं पद आहे पण चांगली पगार आहे त्यामध्ये उद्यान निरीक्षक आहे. लेखापाल ऑडिटरची एक जागा, एक नाही पाच जागा आहेत, ज्यांचं अकाउंट झालेलं असेल त्या विद्यार्थ्यांना इथे. डायलिसिस तंत्रज्ञ, नंतर मग ही खालची जी आहे तर ती थोडीशी आरोग्य विभागाच्या संदर्भित पद आहे, तीन जागा आहे. बालवाडी शिक्षिका ज्या आहेत तर त्या चार आहे, ठीक आहे. Then परिचारिका, परिचारिका ज्या आहेत तर स्टाफ जी एन एम वगैरे ज्या आहेत तर त्या पाच आहेत. Then प्रसाविका, प्रसाविका आपल्या ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये पण प्रसाविका भरपूर जागा होत्या, दहावीच्या बेसवरती हे पद आहे, इथे देखील बारा जागा आहे. औषध निर्माता अधिकारी फार्मसीच्या मुलांसाठी जवळपास पाच जागा आहे. लेखापरीक्षक एक जागा आहे. सहाय्यक विधी अधिकारी दोन जागा आहे. तारतंत्री वा वीजतंत्री आणि तारतंत्री, इलेक्ट्रिशियल I T electrician आणि वायरमन हे दोन वेगवेगळे ट्रेड आहेत हा. तर हे तारतंत्रीसाठी देखील एक जागा आहे. आणि ग्रंथपाल लायब्ररी जे आहे तर अशा एकूण तीनशे अठ्ठावन्न पदं जे आहेत तर यांची जाहिरात आलेली आहे. तुमचे जे काही प्रश्न असेल ते आपण घेऊया नंतर. सदरील जाहिरात जी आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याची जी तारीख आहे उद्यापासून होणार आहे, बावीस आठ दोन हजार पंचवीस पासून सतरा वाजेपासून म्हणजे पाच वाजेपासून ही जाहिरात जी आहे तर यासाठी कदाचित फॉर्म भरायला सुरुवात येणार आहे. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख जी आहे तर ती बारा नऊ आहे. ठीक ठीक आहे. जसं मी सांगितलं होतं की महानगरपालिकेच्या यानंतरच्या ज्या जाहिराती येणार आहे तर त्यासाठी वेळ जो आहे तर तो कमी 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 होत राहणार आहे. ही तुमची जी परीक्षा आहे इथून पुढे पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये, पंचेचाळीस तर दिवसात नाही पण कमीत कमी साठ ते पासष्ट दिवसामध्ये होईल. बाकीच्या ज्या परीक्षा आहेत तर त्या जवळपास सत्तर पंच्याहत्तर दिवसापर्यंत गेलेल्या आहे आणि जी एम सीच्या पण तेच आहे, पण हळूहळू जे आहे तर ते वेळ कमी येणार आहे. ठीक आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र जे आहे तर ते सात दिवसापूर्वी येणार आहे. एक्झाम डेट आपल्याला नंतर कळणार आहे. ऑनलाईन परीक्षा संभाव्य दिनांक जे आहे तर ते या वेबसाईटवरती असणार आहे. नाव आता यामध्ये जी जाहिरात आहे तर ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला मिळून जाईल. तसंच आपली महानगरपालिकेची जी बॅच आहे थोडंसं प्रमोशन पण करून घेऊया. महानगरपालिकेची ही जी बॅच आहे तर ही आपली लॉन्च झालेली आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. ज्या अठ्ठेचाळीस हजार पदांसाठी महाराष्ट्र शासन आता जी जाहिरात प्रकाशित होत आहे तर अठ्ठेचाळीस हजार पदासाठी तुम्हाला ही बॅच जी आहे तर ती तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सोबत आपल्या दोन बॅचेस देखील आपण लॉन्च करणार आहोत. एक आहे एम पी डब्ल्यू मी लिहून देतो मी. एम पी डब्ल्यूची batch, multipurpose worker, then sanitary inspector आणि फायरमन. भरपूर असे विद्यार्थी जे आहेत तर ते विचारणा करत आहेत, सर सदरील ज्या जागा आहेत तर त्या फार चांगल्या जागा आहेत. एम पी डब्ल्यूसाठी तर तुम्हाला फक्त बारावी पास पाहिजे, स्वच्छता निरीक्षकसाठी तुमचा स्वच्छता निरीक्षकचा कोर्स असायला पाहिजे आणि फायरमनसाठी तुमचं बा बारावी असू द्या किंवा ग्रॅज्युएशन असू द्या, त्यानंतर फायर अँड सेफ्टीचा तुमचा डिप्लोमा झालेला असला तरीही यामध्ये तुम्हाला पद मिळू शकतं. आता बऱ्याचशा लोकांनी तीन चार पाच वर्षापूर्वी केलेलं आहे, तर जे नॉलेज आहे किंवा जो अभ्यासक्रम आहे थोडासा धूसर झालेला आहे, म्हणून त्यांच्यासाठी आपण स्पेशल बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. आपलं ॲप्लिकेशन आहे ई स्वयंचं, हे ॲप्लिकेशन जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. पंचवीस तारखेपासून आपली जी बॅच आहे महानगरपालिकेची सुरू होणार आहे. ना आता यामध्ये ही जी पी डी एफ आहे तर या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळं काही मिळून जाईल. शिक्षण वगैरे काय पाहिजे काय नाही यावरती डिटेल आपण व्हिडिओ घेणार आहोत. आता सध्या ही जी माहिती आहे तर ही फार कॉम्प्लेक्स माहिती आहे, ठीक आहे. आपण यामध्ये <clears throat> आपल्या टिपिकल स्टाईलमध्ये म्हणजे दहावी पासवरती किती पदं असणार आहे, ठीक आहे, दहावी पासवर किती पदं आहे, बारावी पासवर किती पदं आहे, ग्रॅज्युएशनच्या लेवलची किती पदं आहे, ठीक आहे, इंजिनियरचे किती पदं आहे, I T आयचे किती पदं आहेत, परिचारिकाचे किती पदं आहेत, फायरमनचे किती पदं आहेत, तर हे सगळं जे डिटेल ॲनालिसिस आहे तर ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि सविस्तर मार्गदर्शन जे आहे तर तुम्हाला फुल फ्लेजमध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, अंकगणित असेल, जी के जी एस असेल, अगदी तांत्रिकसाठी देखील आपली जी तयारी आहे तर ती चालू आहे. फायर अँड सेफ्टीचे आज जे शिक्षक आहेत तर त्यांचे डेमो लेक्चर्स वगैरे झालेले आहेत आणि फायरमनचा देखील कोर्स तुम्हाला उद्या किंवा परवा जो आहे तर तो लॉन्च झालेला दिसणार आहे. चला आता मला तुमचे काही प्रश्न असतील, अगदी दोन मिनिटांमध्ये काही प्रश्न असतील तर ते घेऊया आणि नंतर मग व्हिडिओ जो आहे तर तो समाप्त करूया. ठीक आहे सर, कास्टनुसार जागा येतील का? जस्ट मिनिट, मी एकदा कमेंट जे आहे तर त्या तुमच्या हायलाईट करतो, म्हणजे त्या तुम्हालाही दिसतील की मी एक्झॅक्टली कोणत्या कमेंट घेत आहे. ओके सर, कास्टनुसार जागा असणार आहे का? बघा आता हां, कास्टनुसार ज्या जागा आहेत तर त्यांचं आरक्षण वगैरे जे आहेत ना तर ते सर्व काही दिलेलं आहे बा. प्रकल्पग्रस्तासाठी आहे, भूकंपग्रस्तासाठी वगैरे सगळ्या ज्या जागा आहेत ना तर त्या दिलेल्या आहेत. आता हे मी तुम्हाला हजार वेळेस सांगितलेलं आहे की तुम्हाला आलेला जी आर जो आहे तर तो वाचायला शिकायचा आहे. तर ही जी पी डी एफ आहे तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळणार आहे. खाली तुम्ही काय करा की टेलिग्रामची लिंक आहे तर ती तुम्ही जॉईन करा. तर डी एच एससाठी काही अपडेट काल झालेली बैठकमध्ये काय झालं? हां बघा, आरोग्य आरोग्य विभागाची तुम्ही म्हणत असाल, आरोग्य विभागाचीच का?
मला एकदा कन्फर्म करा मोहम्मद वसीम, आरोग्य विभागाची म्हणता की डी एच एस, मला काय मराठी आणि इंग्लिशचे जे नाव आहेत ना तर ते कन्फ्यूज होतं कधी कधी. मला एकदा कन्फर्म करा, मी लगेच तुम्हाला त्याबद्दल विशेष माहिती देतो. कारण आरोग्य विभागाची जी काल मीटिंग झालेली आहे तर त्यामध्ये जे एन एच एमचे नॅशनल हेल्थचे जे लोक आहेत ना तर त्यांचं समायोजन करायचं, काही कंत्राटी कामगार होते त्यांचं, तर त्यांचं समायोजन यामध्ये करता येऊ शकतं का, तर त्याविषयी मीटिंगमध्ये बैठक झालेली आहे. आणि आरोग्य विभागाच्या गट अ चे जे डॉक्टरचे जे पदं आहे एम बी बी एस आणि बी ए एम एस, तर याच्याविषयी कालच्या मीटिंगमध्ये बैठक झालेली आहे. आणि बाकीचेही थोडेफार आहे, पण आरोग्य विभागाची जाहिरात येईल का याबद्दल अजून काहीही अपडेट आलेलं नाही. प्लस वित्त व नाही वित्त नाही कोणती टायपिंगची कोणती भरती आहे, न्याय विधी व न्याय विभागाची पाच हजार दोनशे एकतीस पदांची जी जाहिरात आहे एकोणावीस तारखेला हायकोर्टानं त्यावरती हिअरिंग झालेली आहे, पण ती जी माहिती जी आहे ना तर ती आणखी सार्वजनिक केलेली नाही, तर त्यामुळे ते एक अपडेट जे आहे तर ते एक मेजर अपडेट येऊ शकतं कदाचित या हप्त्यामध्ये जे आहे तर ते अपडेट येईल, सार्वजनिक ती माहिती करणार आहेत अशा पद्धतीचं म्हणजे माहिती आलेली आहे सध्या. ठीक आहे, चला तुमचे जर काही लाईव्हमध्ये असताना तुम्ही जर विचारले तर ठीक, नाही तर तुमचे जे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंटमध्ये खाली नोंदवा, नक्कीच आपण त्या प्रश्नांची उत्तरं जे आहेत तर ती पुरेपूर देणार आहोत. बाकी आपला हा जो कोर्स आहे तर तुम्ही याला कन्सिडर करू शकता. डेमो जाऊन बघा, इंग्रजीचं डेमो जे आहे तर ते बघा, मराठीचं बघा, जी के जी एसचं बघा, गणिताचे सर आहेत के पी सर त्यांचंही डेमो बघा आणि नंतर मग तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. त्यासोबतच आपली एम पी डब्ल्यूची बॅच सुरू होणार आहे. एम पी डब्ल्यू स्वच्छता निरीक्षक आणि फायरमन महानगरपालिकेसाठी या तीन जाहिराती येणार, म्हणजे तीन बॅचेस लॉन्च होणार आहे. सगळ्यात मोठी जी बॅच असणार आहे तर ती फायरमनची. जवळपास फायरमनसाठी किंवा अग्निशामनच्या ज्या जागा आहेत ना तर त्या खूपच चांगल्या आणि सगळ्यात जास्त जागा आहेत. ज्यांचं ज्यांचं फायर अँड सेफ्टीचा कोर्स डिप्लोमा झालेला आहे सगळेच्या सगळे बहुतेक लागणार यावर्षी, कारण याकडे ना फूर म्हणजे फार लोकांनी दुर्लक्ष केलं होतं, पण आता चांगल्या जाहिराती आलेल्या आहेत तर त्यामुळे त्या लोकांना एक चांगला चान्स आहे. सर I T I इलेक्ट्रिशियनच्या जागा दाखवा एकदा. हा इलेक्ट्रिशियनची जी जागा आहे ना मला वाटतं एक का दोन जागा आहे त्या मी तुम्हाला दाखवतो. इलेक्ट्रिशियन आणि वायरमन दोन वेगवेगळे आहेत हा ट्रेड, थोडंसं लक्षात घ्या, नाहीतर इलेक्ट्रिशियन आणि वायरमन वीज तंत्री तारतंत्री जे आहे तर ते एकच येतं. ठीक आहे, हे बघा तारतंत्री म्हणजे वायरमन आणि इलेक्ट्रिशियन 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 अरे इलेक्ट्रिशियन कुठे पाहिलं आपण आत्ता?
बघा बरं तुम्हाला दिसतं का? तर इलेक्ट्रिशियनची आहे हा, तारतंत्री वायरमन, एक मिनिट, हा वीज तंत्री, हे बघा इलेक्ट्रिशियन अकरा नंबरचं पद आहे, एकोणावीस हजार एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे पद आहे, एकच पद आहे. ठीक आहे, हरकत नाही. या जाहिरातीत नाही आलं ना, महानगरपालिकेच्या बाकी सगळ्या जाहिरातीत आहे. ठाणे महानगरपालिका एकदा चेक करा, ठीक आहे. कल्याण डोंबिवलीचं जर तुम्ही भरला असेल तर त्यामध्ये देखील जागा आहे. एस टी महामंडळ कधी येईल? एस टी महामंडळ येणार आहे. पंच्याहत्तर हजार ज्या जागा आहेत ना, तर त्यापैकी मी तुम्हाला सांगतो कोणकोणत्या आहेत. पंधरा हजार आपल्या पोलीस भरतीच्या आहे, पंधरा हजार शिक्षक भरती आहे, जवळपास सात ते आठ हजार जलसंधारण आहे. तेवढ्याच भरती जी आहे सात ते आठ हजाराची राज्य उत्पादन शुल्काची आहे. मोजा तुम्ही, पंधरा पंधरा तीस, तीस आणि आठ अडोतीस, अडोतीस आणि उत्पादन शुल्काची किती आहे ती पण एक आठ हजारची जागा आहे. अडोतीस आणि आठ अडोतीस एकोणचाळीस, गणित आपलं थोडंसं वीक आहे हा, एकोणचाळीस चाळीस, चाळीस आणि सहा सेहेचाळीस, सेहेचाळीस ते झालं. आणखी कोणकोणत्या विभागाची जाहिरात आहे? वन विभागाची येणार आहे, वन विभागाची येणार आहे. मी आत्ताच काढलं यार, कुठे मला आठवत नाही आता. पंच्याहत्तर हजार हा विधी व न्याय विभागाच्या जवळपास पाच साडेपाच हजार जागा आहे. लिपिक टंकलेखाची जी आहे तर त्या जागा आहे, म्हणजे किती झाल्या या सेहेचाळीस आणि पाच एकावन्न हजार त्या झालेल्या आहे. एस टी महामंडळाच्या आपल्या जवळपास कमीत कमी पाच ते सात हजार जागा येणार आहे. एक सात आठ हजारापर्यंत जागा येणार आहे, दोन टप्प्यात होईल भरती, त्याच्या सात हजार पकडा तर बावन्न आणि हे सात म्हणजे जवळपास एकोणसाठ हजार ह्या जागा झालेल्या आहेत. परत तुमचं कोतवाल आहे, पोलीस पाटील आहे, ठीक आहे, तर या जवळपास एक चार पाच हजार जागा आहेत. आणि बाकी इतर ज्या आहेत काही कंत्राटी घेतलेल्या आहेत, या इतर ज्या आहेत तर त्या जवळपास पाच सात हजार जागा आहेत. तर अशा पंच्याहत्तर हजारचं जे नियोजन आहे तर हे नियोजन दोन ऑक्टोबरच्या अगोदर होणार आहे. याच्या व्यतिरिक्त तलाठी भरती असेल, तुमची ग्रामसेवक भरती असेल, या सध्या येण्याचे चान्सेस खूप कमी आहे. Okay, Raj Kamble, hi sir, okay sir, I T I इलेक्ट्रिशियनच्या जागा दाखवा एकदा. हा जमलं तर मी टेलिग्राम वापरत नाही, ब वापरत चला. टेलिग्रामवरती खूप चांगल्या चांगल्या गोष्टी डाउनलोड करायला मिळतात, ठीक आहे. काही गोष्टी बनवा बनवी पण असतात. सर बी एसाठी आहेत का जागा यामध्ये? हा ग्रॅज्युएशन पदवीधरसाठी ज्या आहेत ना तर त्या जागा असणार आहे. एम पी डब्ल्यूच्या जागा नाही, मल्टीपर्पज वर्करच्या जागा ज्या आहेत ना तर त्या यामध्ये दिसत नाही आहे. लेखापरीक्षक जे आहे तर यासाठी ग्रॅज्युएशन लागतं, पण यासाठी कॉमर्सचं लागतं. लेखापालसाठी तुम्ही करू शकता. आणि लिपिक टंकलेखक, लिपिक टंकलेखक आहे तर यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. Sir G M C Pune X ray technician job कसा असतो? हा अरे एक्सरे टेक्निशियनच्या तर खूप जागा आलेल्या आहेत. एक्सरे टेक्निशियनचा एक कोर्स असतो, तो सहा महिन्याचा का एक महिन्याचा कोर्स आहे, तो जर केला डायरेक्ट नोकरी आहे, डायरेक्ट नोकरी लागते. चांगला चान्स आहे नितीन भोसले, तुम्हाला जर तुमचं एक्सरे टेक्निशियन झालं असेल तर करून घ्या. सर सरळ सेवा एखाद्या सरळ सेवेत एखाद्या जिल्ह्याचा फॉर्म भरला की परीक्षा द्यायला त्याच जिल्ह्यात जावं जावं लागतं का? हां बरोबर, तुम्ही जर ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरला असेल, नाही त्या जिल्ह्यात जायची गरज नाही आहे तुम्हाला. तुम्ही जे जे तुम्ही सेंटर निवडणार आहात जवळचं, तिथे तुम्ही तुमची परीक्षा होणार आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी तुम्ही भरू शकता, ठीक आहे. पण जिल्हा निवडीचं जे आहे ना तर ते देखील एक चांगलं कारण असतं बरं का. आता मागच्या वेळेस एस टी महामंडळाची भरती जी आहे ना तर ती हिंगोली, नांदेड या दोन तीन जिल्ह्यामध्ये नव्हती. मग तिथं काय झालं, परभणीला जागा निघाल्या. मग परभणीचं जे बाकीच्या जिल्ह्याचे जे लोक आहेत ते कुठं आले सगळे परभणीला. आणि परभणीचं जे कट ऑफ जे आहे ना तर ते गेलं एकशे पंचेचाळीसवरती आणि बाकीच्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये एकशे अडतीसवर गेलं. तर मग ज्या विद्यार्थ्यांनी एकशे बेचाळीस एकशे पंचेचाळीस पाडले त्यांचं सिलेक्शन नाही झालं आणि दुसऱ्या जिल्ह्याचे जे आहेत तर तिथं एकशे तीस बत्तीसवरती झालेलं आहे. तर त्यामुळे जिल्हा निवड करणं जे आहे ना ते पण एक ट्रिकी गोष्ट आहे. त्यामुळे मी सांगतो तुम्हाला की तुम्ही जी आर वाचत चला, कोणत्या जिल्ह्यात किती आहे काय आहे, नजरे खालून का होईना पण घाला. सर फक्त फायरमॅन ए एन एमनेच आता मनपा चालेल वाटतं, बाकी डिपार्टमेंट पोस्ट बाकी बंद कराव्या इतर झाले आता. एके एके ट्वेंटी फोर हा आता जे आहे ते आहे. सर सरळ सेवेत हां तिथे सांगितलं अग्निशामक वयोमर्यादा महिला, हां मी त्याबद्दल सगळं डिटेल तुम्हाला सांगतो. मी यामध्ये सगळं काही दिलेले आहे, सध्या डिकोड करण्यासाठी मला थोडासा वेळ द्या, डिटेल माहिती देईल मी तुम्हाला, ताण नका घेऊ. आणि आपला टेलिग्राम ग्रुप जो आहे तर तो जॉईन करून घ्या. राज कांबळे सर लिपिक टंकलेखकसाठी टायपिंग सर्टिफिकेट लागते ना? हां बिलकुल टायपिंग सर्टिफिकेट लागतं. टायपिंग जर असेल तरच तुम्ही यासाठी अप्लाय करा, जर नसेल तर उगाचच पैसे, टाईम, एनर्जी जी आहे तर ती वाया घालू नका, कारण यामध्ये जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करणार तर तिथंच तुमचं रिजेक्शन जे आहे किंवा ते रिजेक्ट जे होतं ना तर ते होऊ शकतं, तर त्यामुळे थोडासा काळजीपूर्वक फॉर्म भरा. ठीक आहे, चला आता पुरतं एवढंच. I hope मी तुमच्या उत्तर प्रश्नांची देऊ शकलेलो आहे. जर तुम्हाला या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणखी याविषयी ब बिलकुल डिटेलमध्ये आपण ॲनालिसिस करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कोणतं पद आपल्या याच्यात तावडीत सापडू शकतं ते आपण पाहणार आहोत. चला आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.